आणि थोडीशी भाजी आणली रे एकदा मी भांडुपला जायचे आणि घेऊन यायची मी भाजी.
हा हा
ही लोक वाट पिशवीत बघायची, मावशी गवत कुठून आणलं, गवत कशाला?
<laughs>
अगे गवत नाही तर भाजी आहे. मग कशी करतात, काय करतात ते आपल्या मालवणी लोकांनाच माहिती काय.
हा. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर कोकणात पावसाळ्यात सर्वत्र रानभाज्या रुजतात, तर त्यातीलच एक रानभाजी म्हणजे अळू. तर सर्वत्र अळू रुजलंय. अळूपासून विविध पदार्थ बनतात, जसं की अळूवडी, अळूचं फतफत. पण त्यामधील माझा फेवरेट जो पदार्थ आहे तो म्हणजे अळूच्या गाठी. तर तुम्ही कधी पाहिलं नसेल तर आज व्हिडिओ पहा, खूपच चविष्ट पदार्थ बनतो. मावशी आजी आपल्याला हा पदार्थ बनवून दाखवणार आहे. पाहू शकता, म्हणजे आपण अळू काढून घेतोय. बऱ्याच लोकांना माहिती नसेल हे अळू पण खातात, पण याच्या गाठी एक नंबर बनतात काळ्या अळूपेक्षा, काळ्या देठाच्या अळूपेक्षा. तर पाहू शकता मंडळी, ह्याला साफ करायला लागतं, काढून टाकायचा.
हम्म. काजू नाही जास्त लागत.
हम्म अळूला खाज असते मंडळी, कोकम टाकलं की मग ती खाज निघून जाते, बरोबर ना?
हम्म.
आणि अळूच्या गाठी माय फेवरेट. आणि काका आजोबा
तेच खातात.
काय दा
ते
पेज की खिमाट. पाहू शकता मंडळी, हे असे गाठिये बनवायचे. हे बघा, अशा गाठ्या मारून ठेवायच्या आणि त्या गाठ्या मग शिजवायच्या. ऑसम लागतात, ऑसम. काका आजोबांना आपण विचारूयात, अळवाच्या गाठी खाल्या का तुम्ही?
नाही,
नाही, कधीच नाही.
सगळी खाल्लेली
मग चव लक्षात आहे की विसरलात?
मस्त लागतात.
मस्त लागतात ना? तर मंडळी, मावशी आजी म्हणते ही पानं अगोदरच्या दिवशी काढून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या गाठ्या बनवा, ते बेस्ट असतं.
मग घट्ट येते.
नाहीतर हा ते घट्ट येतात, नाहीतर हे पानं फाटतात. तर तुम्हाला बेस्ट पाहिजे असेल तर अगोदरच्या दिवशी पानं काढून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी बनवा ते. आम्ही आता ताजी ताजी पानं काढून आणलेत आणि बनवलेत.
त्याच्यामुळे ते एकदम घट्ट गाठ्या येत नाहीत
सळी असते ना, सुटत नाही, शिजवताना पण सुटत नाही.
आणि शिजवतानाही सुटत नाही. त्या त्या गाठ्या अशाच राहिल्या पाहिजेत शिजवल्यानंतरही, तर त्याची खरी मजा असते.
आणि नुसती लसूण आणि पकिटाचे
हा, चुलती तुझी भारी बनवी.
हम्म ते लसूण लय मस्त. आम्ही जाऊन कोण काय दिली, मग आम्ही बघवायचे ते कशी शिजवता काय करतात ते.
हम्म, मग त्याच्याकडनं शिकलास तुम्ही?
<laughs>
मग मुंबईत तू गाठी बनवायची की नाही? हा,
अळू
मुंबईत भेटा ना विकत?
आम्ही आणायच I I टीत ना,
होय काय?
पण अळू पातळ अळूच करायचं आम्ही. गाठी पाहिजे अळूच कोणा पुरा नाही.
पुरा नाही ना. हा, पण हे एवढे जास्त लोकांना माहित नसतात गाठी,
ते
अळूवडे माहिती लोकांका. आणि हा
आपण ह्या अळू नाही, ह्या अळूच्या डोळे नाही ते दुसरा
हा या अळू खातात या माहितच नाही
किंवा काळा अळू.
माका.
आपण सहसा लोकांना नसते एवढं.
हम्म,
आपण ते हे करतो ना, अळू बोलतो की लोक भाजी बोलतात.
होय काय?
एक पत्ता आम्ही काय बोलतो फतफता काय.
फदबदा, अळूचा फदबदा, फतफता. हम्म, सुरुवातीक माहित नव्हता तेव्हा.
आणि फोडची भाजी आणली रे एकदा मी मांडूपला जायचं आणि घेऊन यायची भाजी.
हा हा
ही लोक वाट पिशवीत बघायची, मावशी गवत कुठून आणलं, गवत कशाला?
<laughs>
अगे गवत नाही तर भाजी आहे. मग कशी करतात काय करतात ते आपण मालवणी लोकांनाच माहिती काय.
हा. आणि मंडळी गाठी आपल्या बांधून झालेल्या आहेत, पाहू शकता. थोडीशी लसूण ठेचून घेतोय आणि हे मातीच्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहोत. आणि काका आजोबा आलेले आहेत खोबरं घेऊन
तेव्हा काय अरे मोठो डबो असा पेत ह्यो नाही ह्यो वाटपाचा त्यांचो.
आणि अंडी घेऊन पण आलेले आहेत आणि घेऊन आलेले आहेत खालून, ते पण चुकीचा आणलेला आहे डबा.
अरे उंच एवढा डबो असा पेत दिसता त्याच्यात खोबरा किसलेला.
तर आपण अळूच्या गाठी बनवण्यासाठी काय काय घेतलंय ते मावशी आजी आपल्याला सांगेल. सांग काय काय घेतलं.
आता तेल,
हा, लसूण, हम्म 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 कोकम.
लसूण, जिरा, राई, हळद, मीठ, कोकम आणि लाल मसाला.
हा, याच्यात लसूण टाकायची फोडणे.
राई,
हम्म,
जिरा, जिरा थोडा टाकायचा,
थोडस जिरं,
हिंग वासासाठी,
थोडसा हिंग.
लाल तिखट,
असा.
थोडासा गरम मसाला पण टाकलाय.
आता गाठी टाकते.
हम्म. आता अळूच्या गाठी. सगळ्यात महत्वाचं कोकम, चवीपुरता मीठ, हळद, हा हा हा, थोडस पाणी.
पाणी.
याच्यामध्ये आता खोबरं टाकायचं.
भाजीत पण होतं, पण आपण जरा थोडासा चवीपुरतं टाक.
अशा प्रकारे आपल्या अळूच्या गाठी रेडी आहेत. काका आजोबा आपल्याला खाऊन सांगतायत कसे झाले ते.
मस्त
सगळं मीठ बीट लागले ना व्यवस्थित?
मस्त लागलाय.
हम्म. तर अळूच्या गाठी फारच सुंदर झाल्या होत्या. या तुम्ही भाकरी किंवा चपाती सोबत खाऊ शकता. तुम्हीही नक्की करून पहा व कशा झाल्या ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.